आहे आपल्या नवीन व्लॉगमध्ये. पाटणचं नाव महाराष्ट्रात सर्वत्र लोकप्रिय आहे आणि राहणारच. ते आपलं पाटण अनेक गोष्टीमुळं चर्चेत व प्रसिद्ध असतं. आपलं पाटण आणखी चर्चेत आलं आहे ते सह्याद्री व्याघ्र प्रकल्पामुळे. या प्रकल्पातील तिसरी वाघीण म्हणजे हिरकणी आपल्या पाटणमध्ये दाखल झाली आहे. मध्य मध्य प्रदेशमधून गाडीने प्रवास करून आलेली वाघीण नंतर बोटीने प्रवास करून कोयना धरणातून प्रवास करीत तिला डिचोली, कोयना, तालुका पाटण, जिल्हा सातारा येथे सोडण्यात आलेली आहे. तिच्या खाण्याची सोय फॉरेस्ट वन खात्याची टीम करत आहे. याआधी कोयनेत बाजी नावाचा वाघ आहे, ज्याला कोयनेत एक वर्ष पूर्ण झालेलं आहे. सह्याद्री व्याघ्र प्रकल्प असल्यापासून तेथे वाघांची संख्या शून्य होती. पण गेल्या वर्षी म्हण गेल्या वर्षी कोयनेत म्हणजे सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात बाजीचे पंजाचे निशाण भेटले आणि सह्याद्री व्याघ्र प्रकल्पाला नवसंजीवनी भेटली. आज अखेर सह्याद्री तीन वाघ म्हणजेच बाजी, सेनापती आणि सुभेदार आणि तीन वाघी तीन वाघीण चंदा, तारा आणि आता हिरकणी असे सहा वाघ आहेत. लवकरच यांचा मिलाफ हो आणि सह्याद्रीच्या वाघांची संख्या दुप्पट हो आणि हा सह्याद्रीचा व्याघ्र प्रकल्प मोठा हो, एवढीच इच्छा आपण व्यक्त करूया. कारण पाटण तालुक्याला पर्यटनामुळेच भरभराटी येणार आहे आणि ह्या वाघांची संख्या कोयना व्याघ्र प्रकल्पात वाढल्यामुळे पर्यटनाला चालना मिळणार आहे आणि पर्यटनाला चालना मिळाली की स्थानिक लोकांना रोजगार भेटणार आहे आणि त्यामुळे आपल्या तालुक्याचा भरभराट होणार आहे. आपल्या नैसर्गिक साधन संपत्तीने भरलेला आपला पाटण तालुका, जेथे अनेक नैसर्गिक स्थळे आहेत, अनेक विविध धबधबे आहेत, तसेच महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी ज्याला म्हटले जाते ते कोयना धरण आहे, ज्याचे नावाचे नूतनीकरण आत्ताच झालेले आहे. छत्रपती शिवाजी महाराज जलाशय असे ह्या कोयना धरणाचे आपले नाव पडलेले आहे. त्या पावनभूमीत या वाघांच्या सानिध्यामुळे आणिच भरभराट पडणार आहे आणि नैसर्गिक साधनसंपत्ती वाढणार आहे. ही साधनसंपत्ती वाढल्यामुळे व्याघ्र प्रकल्प नक्कीच वाढणार आहे. त्यामुळे सह्याद्री व्याघ्र प्रकल्पाला एक चांगले दिवस येवो त्यासाठी वन्यप्रेमींकडून सदिच्छा आणि ह्या वाघांच्यामुळे नैसर्गिक साधनसंपत्तीत भर पडो, सह्याद्री व्याघ्र प्रकल्प मोठ्या प्रमाणात चालू एवढीच इच्छा आपण इथं व्यक्त करत आहोत.
आणि आपला पाटण तालुका भरभराटीस येवो, पर्यटन, रोजगार, विकासाच्या बाबतीत पाटण तालुक्याला एक नैसर्गिक योगदान लाभो, एवढीच इच्छा इथं आता मी व्यक्त करतो. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचा आभार. आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपण प्रयत्न करू की डेली व्लॉग बनवण्याचा, मोठे मोठे व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद. असंच प्रेम तुम्हा सर्वांचं लाभो आणि आपण पाटण तालुक्यातील घडणाऱ्या रोजच्या घडामोडी तुम्हाला आपण पाठवत राहू. ह्या वाघांची अपडेट पण तुम्हाला देत राहू. चंदा असो, तारा असो, आता नवीन आलेली हिरकणी असो आणि पहिले तीन जे वाघ आहेत त्यांच्याबद्दल आपण तुम्हाला वाय अपडेट देत राहू. सगळ्यांचे मनापासून आभार, धन्यवाद. व्हिडिओला असं सबस्क्राईब करत राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you.